नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. आज आलेला तुरीचा बाजारभाव. पहिली बाजार समिती शहादा, तुरीचा प्रकार लोकल, आवक 38 क्विंटलची, कमीत कमी दर 8,751 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,911 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती दोंडाईचा, तुरीचा प्रकार लोकल, आवक 64 क्विंटलची, कमीत कमी दर 9,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,241 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा, तुरीचा प्रकार लोकल, आवक 4,000 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,170 रुपये क्विंटल. मोर्शी, तुरीचा प्रकार लोकल, आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,775 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,050 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली, तुरीचा प्रकार गज्जर, आवक 800 क्विंटलची, कमीत कमी दर 9,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,400 रुपये क्विंटल. मुरुम, तुरीचा प्रकार गज्जर, आवक 290 क्विंटलची, कमीत कमी दर 9,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,065 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,330 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड, तुरीचा प्रकार हायब्रिड, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 5,600 रुपये क्विंटल. बाभुळगाव, तुरीचा प्रकार हायब्रिड, आवक 770 क्विंटलची, कमीत कमी दर 8,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,735 रुपये क्विंटल. गेवराई तुरकाळी, आवक 2 क्विंटलची, कमीत कमी दर 8,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,090 रुपये क्विंटल. सोलापूर, तुरीचा प्रकार लाल, आवक 7 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9,600 रुपये क्विंटल. जालना, तुरीचा प्रकार लाल, आवक 222 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,151 रुपये क्विंटल. अकोला, तुरीचा प्रकार लाल, आवक 2,818 क्विंटलची, कमीत कमी दर 8,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,525 रुपये क्विंटल. जळगाव, तुरीचा प्रकार लाल, आवक 8 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9,600 रुपये क्विंटल.
यवतमाळ तुरीचा प्रकार लाल, आवक 926 क्विंटलची, कमीत कमी दर 9300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9722 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,145 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती परभणी, तुरीचा प्रकार लाल, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 9500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9800 रुपये क्विंटल. चोपडा तुरीचा प्रकार लाल, आवक 120 क्विंटलची, कमीत कमी दर 9251 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9731 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9841 रुपये क्विंटल. अरवी तुरीचा प्रकार लाल, आवक 1140 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9800 रुपये क्विंटल. चिखली तुरीचा प्रकार लाल, आवक 783 क्विंटलची, कमीत कमी दर 8700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,200 रुपये क्विंटल. नागपूर तुरीचा प्रकार लाल, आवक 2991 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9975 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,300 रुपये क्विंटल. अक्कलकोट तुरीचा प्रकार लाल, आवक 195 क्विंटलची, कमीत कमी दर 10,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,545 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग तुरीचा प्रकार लाल, आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 9350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9900 रुपये क्विंटल. अंमळनेर तुरीचा प्रकार लाल, आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 8700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9562 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9562 रुपये क्विंटल. चाळीसगाव तुरीचा प्रकार लाल, आवक 80 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9480 रुपये क्विंटल. पाचोरा तुरीचा प्रकार लाल, आवक 110 क्विंटलची, कमीत कमी दर 9500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9700 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. हिंगोली खणेगाव नाका तुरीचा प्रकार लाल, आवक 98 क्विंटलची, कमीत कमी दर 9400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9900 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक 2200 क्विंटलची, कमीत कमी दर 9050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9655 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. कोपरगाव तुरीचा प्रकार लाल, आवक 10 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9541 रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा प्रकार लाल, आवक 24 क्विंटलची, कमीत कमी दर 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9950 रुपये क्विंटल. परतूर तुरीचा प्रकार लाल, आवक 83 क्विंटलची, कमीत कमी दर 9900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,100 रुपये क्विंटल.
गंगाखेड तुरीचा प्रकार लाल, आवक 10 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 12,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 12,500 रुपये क्विंटल. मेहकर तुरीचा प्रकार लाल, आवक 660 क्विंटलची, कमीत कमी दर 8,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,805 रुपये क्विंटल. वरोरा तुरीचा प्रकार लाल, आवक 118 क्विंटलची, कमीत कमी दर 6,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,500 रुपये क्विंटल. वरोरा शेगाव तुरीचा प्रकार लाल, आवक 2 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9,200 रुपये क्विंटल. वरोरा कांबाडा तुरीचा प्रकार लाल, आवक 21 क्विंटलची, कमीत कमी दर 9,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,300 रुपये क्विंटल. नांदगाव तुरीचा प्रकार लाल, आवक 17 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,201 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,586 रुपये क्विंटल. दौंड पाटस तुरीचा प्रकार लाल, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 9,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,150 रुपये क्विंटल. मंगळवेढा तुरीचा प्रकार लाल, आवक 5 क्विंटलची, कमीत कमी दर 7,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,110 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 8,510 रुपये क्विंटल. अंबेजोगाई तुरीचा प्रकार लाल, आवक 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9,520 रुपये क्विंटल. औसा तुरीचा प्रकार लाल, आवक 110 क्विंटलची, कमीत कमी दर 9,051 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,109 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,401 रुपये क्विंटल. चाकूर तुरीचा प्रकार लाल, आवक 38 क्विंटलची, कमीत कमी दर 10,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,323 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,461 रुपये क्विंटल. औराद शहाजानी तुरीचा प्रकार लाल, आवक 165 क्विंटलची, कमीत कमी दर 10,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,283 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,520 रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा प्रकार लाल, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 9,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मंगळूरपेठ तुरीचा प्रकार लाल, आवक 1286 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,845 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ शेळू बाजार तुरीचा प्रकार लाल, आवक 361 क्विंटलची, कमीत कमी दर 8,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,350 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,600 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नेरपळचं पंत तुरीचा प्रकार लाल, आवक 270 क्विंटलची, कमीत कमी दर 7,100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,235 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,695 रुपये क्विंटल. पांढरगावडा तुरीचा प्रकार लाल, आवक 307 क्विंटलची, कमीत कमी दर 9,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,850 रुपये क्विंटल.
पार्श्वनी तुरीचा प्रकार लाल, आवक 43 क्विंटलची, कमीत कमी दर 9100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9700 रुपये क्विंटल. सिंधी सेलू तुरीचा प्रकार लाल, आवक 310 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,100 रुपये क्विंटल. जळकोट तुरीचा प्रकार लाल, आवक 505 क्विंटलची, कमीत कमी दर 9850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,055 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,250 रुपये क्विंटल. दुधनी तुरीचा प्रकार लाल, आवक 514 क्विंटलची, कमीत कमी दर 9000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9745 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,490 रुपये क्विंटल. वर्धा तुरीचा प्रकार लोकल, आवक 198 क्विंटलची, कमीत कमी दर 9305 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9745 रुपये क्विंटल. किल्लेधारूर तुरीचा प्रकार लोकल, आवक 33 क्विंटलची, कमीत कमी दर 8200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9900 रुपये क्विंटल. परांडा तुरीचा प्रकार लोकल, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 9700 रुपये क्विंटल. काटोल तुरीचा प्रकार लोकल, आवक 850 क्विंटलची, कमीत कमी दर 8850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9900 रुपये क्विंटल. जालना तुरीचा पांढरा वाण, आवक 1025 क्विंटलची, कमीत कमी दर 8500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,400 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरा वाण, आवक 156 क्विंटलची, कमीत कमी दर 8800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9912 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,353 रुपये क्विंटल. पाचोरा तुरीचा पांढरा वाण, आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 9400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9800 रुपये क्विंटल. जामखेड तुरीचा पांढरा वाण, आवक 16 क्विंटलची, कमीत कमी दर 9900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,100 रुपये क्विंटल. शेवगाव तुरीचा पांढरा वाण, आवक 74 क्विंटलची, कमीत कमी दर 9800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 10,100 रुपये क्विंटल. शेवगाव बोधेगाव तुरीचा पांढरा वाण, आवक 16 क्विंटलची, कमीत कमी दर 9800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,000 रुपये क्विंटल. करमाळा तुरीचा पांढरा वाण, आवक 29 क्विंटलची, कमीत कमी दर 9200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,295 रुपये क्विंटल. गेवराई तुरीचा पांढरा वाण, आवक 202 क्विंटलची, कमीत कमी दर 8800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,195 रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री तुरीचा पांढरा वाण, आवक 124 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,210 रुपये क्विंटल. परतूर तुरीचा पांढरा वाण, आवक 29 क्विंटलची, कमीत कमी दर 9800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,050 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा तुरीचा पांढरा वाण, आवक 25 क्विंटलची, कमीत कमी दर 7,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,851 रुपये क्विंटल. औसा तुरीचा पांढरा वाण, आवक 6 क्विंटलची, कमीत कमी दर 8,600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,775 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,301 रुपये क्विंटल. औराद शहाजानी तुरीचा पांढरा वाण, आवक 142 क्विंटलची, कमीत कमी दर 10,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,360 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,520 रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा पांढरा वाण, आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 9,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,400 रुपये क्विंटल. पाथरी तुरीचा पांढरा वाण, आवक 56 क्विंटलची, कमीत कमी दर 7,800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 9,863 रुपये क्विंटल. सोनपेठ तुरीचा पांढरा वाण, आवक 85 क्विंटलची, कमीत कमी दर 9,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 10,071 रुपये क्विंटल. तरी होते 12 फेब्रुवारी 2024 आजचे महाराष्ट्राचे तुरीचे बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.